नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे साताऱ्यातून. छत्रपती shivajimaharaj यांच्या पराक्रमाची साक्ष असलेली इंग्लंडमधून साताऱ्यात आणण्यात आलेली वाघनखे ठे ज्या ठिकाणी ठेवली आहेत त्या शिवकालीन शस्त्र प्रदर्शन दालनाचे साताऱ्यातील छत्रपती shivajimaharaj वस्तू संग्रहालयात आज उद्घाटन झाले. इंग्लंडमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय येथून राज्य सरकारने ही वाघनखे छत्रपती shivajimaharaj यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रात आणली आहेत. साताऱ्यातील शिवतीर्थावरील छत्रपती shivajimaharaj यांच्या पुतळ्यास मुख्यमंत्री ekanathshinde यांनी पुष्पहार घातला. त्यानंतर मिरवणूक सुरू झाली आणि वस्तुसंग्रहालयात या दालनाचे उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री ekanathshinde यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadanavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, आमदार महेश शिंदे, आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र डोडी, जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालक सुजित कुमार उगले यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी व हजारो शिवभक्त यावेळी उपस्थित होते. सकाळी अकरा ते पाच या वेळेत नागरिकांना हे प्र शस्त्र प्रदर्शन आणि त्यामधील वाघनखे पाहता येणार आहेत. त्याची तिकिटे ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने मिळणार आहेत. एकाच वेळी दोनशे लोकांना हे प्रदर्शन पाहता येणार आहे. पुढील सात महिने ही वाघनखे साताऱ्यात राहणार आहेत. छत्रपती shivajimaharaj यांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्ष सोहळ्याचे औचित्य साधून राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाने अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. त्यामध्ये आग्रा येथे लाल किल्ल्यामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करणे, इंग्लंडमधून छत्रपती shivajimaharaj यांची वाघनखे भारतात आणणे अशा उपक्रमांचा समावेश आहे. साताऱ्यातील या शिवशस्त्र प्रदर्शनात शस्त्रदालन, वस्त्रदालन, नाण्यांचे दालन व इतर दुर्मिळ वस्तू पाहावयास मिळतील. तलवारींचे विविध प्रकार, भाले, पट्टे, कुऱ्हाडी, कट्यारी, बाण, गदा अशी वेगवेगळी शस्त्रे या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. देशभरातील शिवभक्तांच्यासाठी ही मोठीच पर्वणी असणार आहे. शिवभक्तांना छत्रपती shivajimaharaj यांनी वापरलेली वाघनखे पाहता येणार आहेत, त्यांचे दर्शन घेता येणार आहे. सातारा येथील या शिवशस्त्रकालीन शस्त्र प्रदर्शन दालनाच्या उद्घाटन प्रसंगी मर्दानी खेळांचे आयोजन करण्यात आले होते.